वर्षातून एकदा universe तुम्हाला गोल्डन अपॉर्च्युनिटी देतं तुमच्या इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा, स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी. ह्या काळात तुम्ही कुठलीही इच्छा केली तर ती पूर्ण होण्याची खूप जास्त शक्यता असते आणि या काळाला म्हणतात Lions Gate portal. यावेळी तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची सगळ्यात जास्त शक्यता असते, कारण ह्या ब्रह्मांडातील सर्व जे हायर फोर्सेस आहेत, ज्या अनंत शक्ती आहेत, ह्यावेळी तुम्हाला सहकार्य करत असतात तुमचं गोल आणि तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. तुमचं हे गोल काहीही असू शकतं, कुठल्याही फील्डशी रिलेटेड असू शकतं, ते भौतिक किंवा आध्यात्मिक असू शकतं. तर हे Lions Gate portal काय आहे आणि हा कुठला दिवस आहे ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होण्याची सगळ्यात जास्त शक्यता असते? चला बघूया.
Lions Gate portal ही एक ब्रह्मांडीय सेलेस्टियल घटना आहे ज्याचे आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण या काळात म्हणजेच सव्वीस जुलै ते बारा ऑगस्ट या दरम्यान sirius हा सर्वात तेजस्वी तारा ओरियन बेल्ट आणि सूर्य समांतर येतात आणि या ब्रह्मांडीय घटनांमुळे पृथ्वी आणि गॅलेक्टिक सेंटर ब्रह्मांडामध्ये एक प्रतिकात्मक मेटाफोरिकली कॉस्मिक गेटवे तयार होतो, ज्यामुळे अत्यंत हायर फ्रिक्वेन्सीज, डिव्हाइन विजडम किंवा आध्यात्मिक ज्ञान आपण सहजी प्राप्त करू शकतो. त्यातही आठ ऑगस्ट या दिवशी हायर फ्रिक्वेन्सीज अगदी पीकला असतात. आपण असं कल्पना करू शकतो की ज्याप्रमाणे भरतीच्या वेळी समुद्राच्या लाटा किनाऱ्यावरती प्रचंड वेगाने आदळत असतात, त्याचप्रमाणे आठ ऑगस्टला ह्या हायर फ्रिक्वेन्सीज, डिव्हाइन विजडम आपल्या पृथ्वीवर पूर्ण प्रभावाने प्रक्षेपित होत असतात. आणि या दिवशी तुम्ही कोणतीही साधना केली, आध्यात्मिक किंवा भौतिक, तिचं विशेष फळ आपल्याला प्राप्त होतो. लायन्स गेट पोर्टलचा आपण जर ऐतिहासिक संदर्भ बघण्याचा प्रयत्न केला तर असं दिसून येईल की प्राचीन इजिप्त किंवा मिस्र या देशात ही घटना अतिशय महत्त्वपूर्ण असे. त्यांनी sirius तारा हा आयसिस देवीशी संबंधित आहे असं मानलं आणि हा काळ ते नवीन वर्ष म्हणूनही साजरे करत असत आणि हा त्यांच्यासाठी फर्टाईल सीझन म्हणजेच शेती दृष्टीने नवीन पीक येण्याचा काळ असायचा.
अंकशास्त्राप्रमाणेही आठ ही अतिशय महत्त्वाची संख्या आहे. आठ नंबर इन्फिनिटी म्हणजेच अनंतता, सर्क्युलेशन किंवा अनलिमिटेडशी रिलेटेड आहे. त्याचप्रमाणे समृद्धी, प्रॉस्पेरिटीसाठीही आठ ह्या संख्येला अतिशय लकी मानलं जातं. आठ ऑगस्टला आठ ही संख्या दोन वेळा येते, त्यामुळे या दिवसाला अत्याधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. त्याचप्रमाणे आठ ही संख्या आध्यात्मिक आणि भौतिक जगतातील पूल किंवा ब्रिजप्रमाणे काम करतो. चीनमध्ये हे वर्ष dragon इयर म्हणूनही साजरं केलं जातं आहे आणि dragon हे स्ट्रेंथ, गुड फॉर्च्यून आणि प्रॉस्पेरिटी आणि सक्सेससाठी ओळखलं जातं. त्याचप्रमाणे ह्या वर्षी हा एक अनोखा योग जुळून आलेला आहे. जेव्हा आपलं जे वर्ष आहे दोन हजार चोवीस त्याची जर बेरीज केली तर त्याचीही संख्या आठच येते. म्हणजेच ट्रिपल एटचा योग आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या वेळी जुळून येतोय. त्यामुळे हा दिवस आपल्यासाठी मॅनिफेस्टेशनसाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. जर आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर ज्योतिषशास्त्राप्रमाणे लिओ म्हणजे सिंह ह्या राशीचा स्वामी सूर्य आहे आणि अर्थातच सिम्बॉल ही सिंहही आहे. सिंह रास शक्ती, धैर्य, त्याचप्रमाणे जीवनशक्तीचं प्रतीक आहे. त्यामुळेच लायन्स गेट पोर्टलच्या काळात पृथ्वीवर येणाऱ्या लहरी या धाडस आणि आत्मविश्वास निर्माण करणाऱ्या असतात. या सर्व ब्रह्मांडीय घडामोडीमुळे हा काळ वैयक्तिक आणि आध्यात्मिक विकासासाठी अतिशय पूरक असा मानला जातो आणि त्यामुळेच law of attraction आणि मॅनिफेस्टेशनसाठी हा एक सुगीचा हंगाम मानला जातो. या काळातील अतिउच्च लहरी, हायर फ्रिक्वेन्सीजमुळे आपल्या इच्छारूपी बीजांना lion gate पोर्टलमुळे फुलण्याची आणि manifest होण्याची अप्रतिम संधी मिळते.
तर आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी तुम्ही काय करू शकता? या दिवशी कोणतीही साधना जी तुम्ही ऑलरेडी करत असाल ती आज तुम्ही नक्की करा. आपण आठ ह्या फ्रिक्वेन्सीचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून सकाळी आठ वाजून आठ मिनटं आणि रात्री आठ वाजून आठ मिनटं यावेळी तुम्ही जी काही साधना करत असाल तर या काळात तुम्ही नक्की करा. या दिवशी ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करायला मात्र अजिबात विसरू नका. ज्यावेळी एखाद्या गोष्टीविषयी आपण ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता व्यक्त करतो त्यावेळी ती गोष्ट
तुमच्या जीवनात जास्तीत जास्त आकर्षित करतात. म्हणतात ना, gratitude grows into multitude. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पैसा आकर्षित करायचा असेल तर आत्ता तुमच्याकडे जो पैसा आहे, जी संपत्ती आहे, त्याबद्दल thank you म्हणा, त्याबद्दल ग्रेटफुल राहा. आयुष्यात तुम्ही कुठल्याही स्थितीमध्ये असाल तरी जेव्हा तुम्ही thank you म्हणता, ग्रेटफुल राहता, तेव्हा आपोआपच तुम्ही हायर फ्रिक्वेन्सीवर येता. तुम्हीच विचार करा की जर तुम्ही नेहमी कंप्लेंट करत म्हणायला लागलात की माझ्याकडे पैसा नाही आहे, माझ्याकडे पैसा नाही आहे, किंवा जो आहे पैसा तो खूप कमी आहे, तर काळजीने तर तुम्ही त्रस्त व्हालच, त्याशिवाय तुमची फ्रिक्वेन्सीही हळूहळू डाऊन होत जाते. त्यापेक्षा आत्ता तुमच्याकडे जो काही पैसा आहे, जी काही संपत्ती आहे, त्याबद्दल thank you म्हणा की I am so happy आणि grateful for the money I have in my life. माझ्या आयुष्यात जो काही पैसा आणि संपत्ती आहे त्याबद्दल मी आभारी आहे. तुम्ही जेव्हा असं मनापासून म्हणता त्यावेळी आपोआपच तुमची फ्रिक्वेन्सी सुधारते आणि universe तुमच्या जीवनात आणखी पैसा manifest करण्याचा मार्ग मोकळा करता. म्हणून तुम्हाला तुमच्या जीवनात जे काही अट्रॅक्ट करायचं असेल, जे काही तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये हवं असेल, पैसा असो, संपत्ती असेल किंवा चांगले रिलेशनशिप असतील, चांगली हेल्थ manifest करायचे असेल, तर आत्ता तुम्ही त्याबद्दल ग्रेटफुल राहा, त्याबद्दल thank you म्हणा. हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे जे काही रिझल्ट असतील ते मला कमेंटमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. जर तुम्ही yoga प्रॅक्टिस करत असाल तर या दिवशी सूर्यनमस्कार साधना आणि ध्यानधारणा तुम्हाला चांगलं फळ देऊ शकतं. जर तुम्ही रेकी प्रॅक्टिशनर असाल किंवा मनी रेकी प्रॅक्टिस करत असाल तर या संधीचा लाभ घेऊन आपल्या येणाऱ्या काळासाठी तुम्ही रेकी किंवा मनी रेकी सेंड करू शकता. आणि ह्यासाठी तुम्ही हॉन्शा झेन्शो नेन आणि मनी रेकीचे manifestation symbol, at the rate symbol नक्की वापरून बघा. जर तुम्ही ई एफ टी प्रॅक्टिशनर असाल तर तुम्हाला लाईफमध्ये जे काही manifest करायचं असेल त्या संदर्भात जे काही अडथळे असतील, जे काही ब्लॉक्स असतील ते रिलीज तुम्ही ह्या काळात नक्की करून बघा. कारण ह्या काळाचं महत्त्वच असं आहे की जे काही तुम्ही साधना कराल, जे काही तुम्हाला जीवनामध्ये हवं आहे ते universe कडे मागण्याची ही एक खूप चांगली संधी आहे. आणि हा प्रयोग तुम्ही ह्या दिवशी नक्की करून बघा आणि तुमचे रिझल्ट्स मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
तर बघितलं ना किती महत्वाचा दिवस आहे हा, आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. ह्या दिवशी तुम्ही मॅनिफेस्टेशनसाठी किंवा तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी कुठलंही टेक्निक वापरू शकता किंवा जी तुम्ही आतापर्यंत साधना करत आलेला आहात ती तुम्ही करू शकता. पण ह्या दिवशी मी तुम्हाला माझं सगळ्यात फेवरेट टूल बद्दल माहिती देणार आहे आणि ते म्हणजे कॅन्डल्स. कॅन्डल्स हे मॅनिफेस्टेशनचं अतिशय सोपं टूल आहे आणि जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे की कॅन्डल्स आज माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. पण एक वेळ अशी होती जेव्हा मला कॅन्डल्स मॅनिफेस्टेशन बद्दल काहीच माहीत नव्हतं. एके दिवशी मला कॅन्डल मॅनिफेस्टेशन बद्दल कळलं आणि मी म्हटलं की चला ट्राय करून बघूया. पहिल्यांदा मॅनिफेस्टेशनसाठी कॅन्डल्स किंवा आपण ज्याला मेणबत्ती म्हणतो ते वापरण्याचं ठरवलं, कारण आतापर्यंत आपण नेहमी कॅन्डल्स किंवा मेणबत्ती हे लाईट गेली की वापरायचं म्हणून वापरतो. पण ही जेव्हा मी कल्पना ऐकली की कॅन्डल्स आपण मॅनिफेस्टेशनसाठी वापरू शकतो किंवा आपल्या इच्छा पूर्ण करायला कॅन्डल्स आपल्याला मदत करू शकतो, तेव्हा म्हटलं चला आपण ट्राय करून बघूया. आणि साधारणतः दोन हजार एकवीस ते बावीसच्या दरम्यान मी पहिल्यांदा मी माझा प्रयत्न केला. त्यावेळी माझ्या मनातली एक इच्छा होती, तर त्यासाठी मी कॅन्डल मॅनिफेस्टेशनचा प्रयोग केला आणि जे रिझल्ट मिळाली त्याच्याने मी आश्चर्यचकितच नाही तर मी अचंबित झाले. मला कळेच ना की हे काय झालेलं आहे. ते कॅन्डल मी तुम्हाला दाखवते. जेव्हा आपण कॅन्डल प्रज्वलित करतो आणि थोड्या वेळाने तुम्ही बघाल तर त्याच्यातनं असे साईडनी असे त्याचे ओघळ यायला लागतात आणि जर तुम्ही ती कॅन्डल, ती मेणबत्ती पूर्णपणे संपेपर्यंत किंवा ती आपोआप विजेपर्यंत वाट बघायची असते, तर त्याच्यानंतर हे जे लिक्विड असतं किंवा ते जी ओघळलेली मेणबत्ती असते त्याच्यातनं तुम्हाला काही universe संदेश देत असतं. आणि त्यावेळी मला हे काही माहीत नव्हतं, त्याच्यामुळे मी माझी प्रार्थना केली कॅन्डलजवळ, मी कॅन्डल प्रज्वलित केली, माझ्या मनातली इच्छा सांगितली आणि नंतर जेव्हा मी त्या मेणबत्तीकडे, कॅन्डलकडे बघितलं तेव्हा मला आश्चर्याचा धक्काच बघितला, कारण त्याच्यामध्ये त्याच्यामधनं जे वॅक्स विरघळलं होतं त्याच्यामध्ये अक्षरशः गणपती बाप्पा त्या वॅक्समधनं तयार झाले होते. मला खरंच वाटेना. आणि ती कॅन्डल मी अजून जपून ठेवलेली आहे, ती मी तुम्हाला दाखवते आता. तुम्हाला नीट व्यवस्थित दिसेल, बघते तुम्हाला कॅमेरामध्ये जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हाला याच्यामध्ये बाप्पा दिसतोय का मला नक्की सांगा. हे बघा. तर हे जे आहे हे कॅन्डल्स जेव्हा विरघळलं त्या मेणामधनं तयार झालेलं हे बाप्पाचं आकृती तयार झालेली आहे त्याच्यातनं, आणि मी ती इतकी जपून ठेवली आहे कारण माझी बाप्पावरती खूप श्रद्धा आहे. आणि ह्याच्यानंतर कॅन्डल माझ्या जीवनाचा अविभाज्य भागच म्हणून गेला. नंतर दुसऱ्यांदा पण मी असाच प्रयत्न केला. मी candle manifestation, मी काही त्याच्यामधली खूप मोठी तज्ज्ञ नाहीये, पण मला असं वाटतं की मला जे अनुभव आले ते मी तुमच्याबरोबर शेअर करावे, फॉरेन टूर करावी, विदेशात जावं, म्हणून मी कॅन्डल मॅनिफेस्टेशनसाठी पुन्हा एकदा कॅन्डल प्रज्वलित केली. त्याच्यानंतर पुन्हा ती कॅन्डल्समधनं जी वॅक्स विरघळायला लागलं, त्याच्यातनं मला एक प्रतिकृती दिसली, ती होती. त्याच्यामुळे ह्या अशा घटना घडत असतात. कॅन्डलने तुम्हाला मार्गदर्शन मिळत राहतं. आणि काही महिन्यांपूर्वी जेव्हा मला आर्थिक प्रॉब्लेम होता तेव्हा पुन्हा एकदा मी कॅन्डल मॅनिफेस्टेशनचं टेक्निक वापरून बघितलं. मी एक कॅन्डल घेतली, माझी इच्छा सांगितली आणि तुम्हाला खरंच वाटणार नाही, कारण मलाही बिलीव्ह होत नाही की मी सकाळी कॅन्डल्सना प्रे केली, माझी इच्छा सांगितली आणि दुपारपर्यंत माझ्या बँकेमध्ये नव्वद हजार रुपये जमा झाले होते. तर हे कसं झालं, हे काय होतं, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. कारण मला असं वाटतं की हा जो येणारा आठ ऑगस्टचा दिवस आहे तो इतका महत्त्वपूर्ण आहे. यावेळी जशी माझी इच्छा पूर्ण झाली तशी तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण व्हावी आणि म्हणून मी एक लाईव्ह वर्कशॉप घेणार आहे जे आहे ह्या पाच तारखेला. तर हे वर्कशॉप जॉईन केल्यानंतर तुम्हाला कळेल की हे कॅन्डल मॅनिफेस्टेशन म्हणजे आपण नेमकं काय करतो. ही खूप सोपी पद्धत आहे, ह्याच्यावर पुढे मी व्हिडिओ करणारच आहे. पण माझी इच्छा आहे की हा जो आठ ऑगस्टचा जो महत्त्वपूर्ण दिवस आहे तो आपण आपल्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, आपले जे गोल्स आहेत ते manifest होण्यासाठी, आपले जी स्वप्न आहेत ती पूर्ण होण्यासाठी ह्या दिवसाचा आपण जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. तर ह्या वर्कशॉपची लिंक आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि मला आशा आहे की कॅन्डल मॅनिफेस्टेशनची ही सोपी टेक्निक वापरून आपण आपल्या इच्छा आणि आपली स्वप्न नक्की पूर्ण करू शकू.